स्मार्ट मीटरपासून सर्वसामान्यांची आता सुटका होणार आहे. घरगुती वीज वापरासाठी स्मार्ट मीटर लावण्यात येणार नाहीये. लहान व्यावसायिकांना सुद्धा स्मार्ट मीटरमधून आता वगळण्यात आलंय. औद्योगिक आणि मोठ्या वीज ग्राहकांसाठी आता स्मार्ट मीटर असणार आहे. वीज ग्राहकांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि मोठी बातमी आपण सध्या पाहतोय. लहान व्यावसायिकांना सुद्धा स्मार्ट मीटरमधून वगळण्यात आलेले आहे. औद्योगिक आणि मोठ्या वीज ग्राहकांसाठीच आता स्मार्ट मीटर बसवण्यात येणार आहे. त्यामुळे सर्वसामान्यांची आता स्मार्ट मीटरपासून सुटका झालेली आहे. घरगुती वीज वापरासाठी हे स्मार्ट मीटर आता लावण्यात येणार नाहीत.
स्मार्ट मीटरचा निर्णय उद्धव ठाकरेच्या सरकारमध्ये नितीन राऊतच्या काळात झाला आणि देवेंद्रजींनी सांगितलं कुठल्याही सर्वसामान्य व्यक्तीच्या घरातलं स्मार्ट मीटर लागणार नाही जोपर्यंत जनतेच्या मनातलं कन्फ्युजन दूर होत नाही. आणि सोबतच त्यांनी सांगितलं केवळ इंडस्ट्रीयल ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर लॉसेस आहे, ज्या ठिकाणी 100 रुपयाची वीज जातं पण 80 रुपये येतात, अशा ठिकाणी मोठ्या प्रमाणावर ज्या ठिकाणी स्मार्ट मीटरच्या माध्यमातून लॉसेस थांबवू शकतो अशा इंडस्ट्रीयल मीटरला त्या ठिकाणी LTSTला असे मीटर लागणार आहेत. जोपर्यंत जनतेच्या मनातलं कन्फ्युजन दूर होत नाही तोपर्यंत कुठलीही कारवाई देवेंद्रजी करणार नाही असं त्यांनी आम्हाला सांगितलं आहे.
Zee 24 Taas.